छत्रपती शिवाजी महाराजांनी सुंदर असं स्वराज्य निर्माण केलं की स्वर्गाहूनही सुंदर. हे स्वराज्य निर्माण करत असताना स्वराज्याची रयत आणि स्वराज्यामधला प्रत्येक जाती धर्माचा मावळा छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती जीव ओवाळून टाकत होता. आणि विश्वास आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामधला एक प्रसंग आपण पाहणार आहोत आज. हा प्रसंग आपण ऐकल्यानंतर अक्षरशः आपल्या डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहणार नाही. कारण बांधवांनो, छत्रपती शिवराय हे प्राण्यांच्यावरती इतके प्रेम करत होते तर रयतेवरती प्रेम किती करत असतील. आणि छत्रपती ही पदवी फक्त शिवरायांचीच आहे. हा व्हिडिओ ऐकल्यानंतर नक्की आपल्याला समजेल. बघा, मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर बांधवांनो, एके दिवशी सायंकाळची वेळ होती आणि छत्रपती शिवाजी महाराज बाळ शंभूराजांना घेऊन गडावरती फेरफटका मारत होते. संध्याकाळची वेळ झालेली होती. त्यावेळी राजांचा एक मावळा, त्याचं नाव महम्मद होतं बघा. तो पागेमध्ये काम करायचा, घोड्यांची देखभाल करण्याचा अगदी विश्वास होता राजांचा. धावत आला राजांच्या जवळ. राज, हा विश्वास फार आजारी आहे, सकाळ धरून त्यांनी काही खाल्लेलं नाही, ताप भयंकर आहे. अहो, राजांच्या कानावरती हे शब्द पडताच राजांनी विचारलं, काय झाले विश्वासला? हा सगळा प्रकार सांगितला परत महम्मदने. बाळ शंभू राजांना वाड्यावरती पाठवलं आणि राजांनी महम्मदला सांगितलं, महम्मद तू पुढे जा, मी येतोच पागेकडे. थोड्याच वेळात राजा बघा पागेकडे गेले. पागेकडे गेल्यानंतर अंधारी वेळ होती, म्हणजे रात्र झालेली होती थोडीशी. त्यामुळं पागेतल्या सगळ्या मावळ्यांनी आपापल्या मशाली पेटवल्या आणि राजांना मुजरा केला. आणि त्या ठिकाणी राजवैद्य सुद्धा होतं, महम्मद होता. राजांनी विचारलं वैद्यांना की काय झालंय विश्वासला? त्यावेळेला वैद्यांनी सांगितलं की मी औषधं त्याला दिल्यात, परंतु त्याचा ताप उतरत नाही. दुपारपर्यंत उभा होता, परंतु दुपारनंतर तो पडला. राजांनी आवाज दिला त्या विश्वासला. राजांचे शब्द ऐकताच विश्वासनी नुसते फक्त कान हलवले बघा आणि राजांच्याकडं डोळे उघडून पाहिलं. परंतु राजे ज्या ज्या वेळेला पागेत यायचे त्यावेळेला नुसता आवाज जरी विश्वासला दिला ना, विश्वास जोरात फुरफुर करायचा आणि आपली पायाची खुर आपटायचा. परंतु आज विश्वास शांत पडून होता गवतावर. राजांनी वैद्यांना विचारलं, विश्वास बरा होईल का? त्यावेळेला वैद्यांनी सांगितलं, राज मी औषध दिलंय, परंतु जनावराचं काय सांगता येत नाही हो. जोपर्यंत जनावर उभं आहे तोपर्यंत बरं होऊ शकतं, परंतु जनावर पडलं उभं राहणं कठीण. राजांना फार वाईट वाटलं. अक्षरशः राजांच्या डोळ्यातून पाणी आलं. आणि त्यावेळेला पागेतल्या मावळ्यांना घोंगडी आणि राजांना बसायला टाकली. राजांनी आपला प्रेमाचा हात विश्वासच्या तोंडावरून फिरवायला सुरुवात केली आणि राजांनी विश्वासच्या पराक्रमाच्या गाथा आपल्या मावळ्यांना सांगायला चालू केल्या. राजांनी सांगितलं, ज्या ज्या वेळी आम्ही अवघड मोहीम काढायचो त्यावेळेला विश्वासवरतीच बसायचो. वाऱ्याच्या वेगाने विश्वास त्या किल्ल्यावरती जायचा, आम्ही आक्रमण करायचो आणि परत परत शत्रूच्या तावडीतून वाऱ्याच्या वेगानं विश्वास आम्हाला बाहेर काढायचा. किती अंधारी रात्र असो, ऊन वारा पाऊस याची कुठलीही तमा न बाळगता रस्त्यामध्ये आलेले किती खड्डे पार करत विश्वास आम्हाला सुरक्षित रायगडावरती परत आणायचा. हा सगळा पराक्रम सांगताना राजांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. सगळं मावळे ऐकत होते. जेवायची वेळ झाली होती आणि त्यावेळेस तानाजी मालुसरांनी वर्दी दिली, राज मासाहेब येत आहेत. मासाहेब त्या ठिकाणी आल्या आणि विश्वासची चौकशी केली वैद्याकडे, विश्वास कसा काय आहे? वैद्याने सांगितले विश्वासला भरपूर ताप आहे, विश्वास पडून आहे. त्यावेळेला हे सगळं सांगितल्यानंतर मासाहेबांनी राजांना धीर दिला, राज विश्वास बरा होईल तुमचा, चला तुम्ही जेवायची वेळ झाली, कुणी घरी जेवलेलं नाही. राजांनी त्यावेळेला सांगितलं, मासाहेब आम्हाला भूक नाही. मासाहेब म्हणल्या घरी तरी चला. त्यावेळेला राजा म्हणाला, घरी येऊन आम्हाला चैन पडणार नाही, कारण आमचा विश्वास इथं पडून आहे, आमचा प्राण या ठिकाणी पडून आहे. बघा राजा म्हणाले, एवढा प्रेम राजांचं. त्यावेळेला मासाहेबांनी एका मावळ्याला आवाज दिला, सांगितलं की मला नजर काढायची विश्वास सामानाना. मासाहेबांनी विश्वास या घोड्याची नजर काढली बघा मासाहेबांनी, आणि मासाहेब त्या ठिकाणी निघून गेल्या. अहो थोडा वेळ होताच विश्वासच्या तोंडातून फुरफुरण्याचा आवाज आला आणि विश्वासने उभं राहण्याचा प्रयत्न केला, परंतु विश्वास त्या ठिकाणी पडला. परत विश्वासने आपले सगळं बळ देऊन उभं राहण्याचा प्रयत्न केला आणि विश्वास ताडकन त्या ठिकाणी उभा राहिला. बघा म्हणजे विचार करा बांधवांनो, चारशे वर्षाचा काळ जरी गेला बघा आज, तरी छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर जय हा शब्द तोंडातून येतोच. पण त्यावेळी छत्रपती शिवराय स्वतः त्या विश्वास घोड्याच्या समोर बसलेले आहेत, मग घोडा का उभा राहणार नाही बघा. आजही छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर आपल्याला दहातीच बळ येतं, आपल्या शरीरातल्या रक्तांच्या नसा बघा सळसळतात. छत्रपती शिवाजी महाराज जय एकदा तुम्ही म्हणून तर बघा विश्वासानं फक्त, एवढी ताकद आहे महाराजांच्या शब्दामध्ये. आणि त्या घोड्यासमोर प्रत्यक्ष राजा त्याच्या तोंडावर हात फिरवत होते, म्हणून तर तो घोडा विश्वास उभा राहायला ताडकन बघा. म्हणजे बांधवांनो विचार करा की छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेवरती प्रेम करत होते तेवढंच प्राण्यांच्यावरती प्रेम करत होते बघा. छत्रपती या शब्दाचा अर्थ म्हणजे पती, पती म्हणजे संरक्षण. या स्वराज्यातील प्रत्येक जीवाचं संरक्षण करण्याची जिम्मेदारी ही छत्रपतींची होती आणि त्यांनी ती पार पाडली, म्हणून त्यांना छत्रपती ही पदवी लागू शकते. कारण सगळं जीवजंतूचं कोण संरक्षण करतंय का आजकाल? नाही. म्हणून ही पदवी लावण्याचा अधिकार फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना आणि छत्रपती संभाजी राजांनाच आहे. तर बांधवांनो, छत्रपती शिवाजी महाराज आणि विश्वास हा घोडा त्यांचा, याच्यामधील जो प्रसंग आहे तो आपल्याला जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. आपण चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून छत्रपती शिवाजी महाराज की जय अशी एक कमेंट नक्की द्या बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र.